नमस्कार, मी रुपा सोळसे जामकर स्वागत करते तुमचे माझ्या चॅनेलवर maze majghar. आज आपण बनवत आहोत खमंग मुगाची भजी. ही भजी करायला सोपी आहे आणि वरतून कुरकुरीत आतून अतिशय सॉफ्ट अशी ही मस्त मुगाची भजी तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग आपण बघूया मुगाच्या भजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे. मी एक मोठी वाटी मुगाची डाळ आणि त्यातच मी चार चमचे चण्याची डाळ आणि चार चमचे उडदाची डाळ अशा मी भिजत घातलं होतं. एक तासभर घातलं होतं भिजत कोमट पाण्यामध्ये. आता चटणीसाठी आपण एक तीन चार हिरव्या मिरच्या, दहा बारा पुदिन्याची पानं, कोथिंबीर, तीन चार लसणाच्या पाकळ्या आणि जिरं घ्यायचं आहे. ही डाळ जी मी भिजत घातली होती ती वाटून घेतली आणि त्यासाठी आधी मी एक तीन चार चमचे डाळ जी भिजवलेली ती काढून घेतली होती. आणि आता हे वाटण आहे, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं जाडसर वाटून घेतलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, हे सगळं आपण त्या पिठामध्ये घालून घेऊया आणि आपण चटणी बनवून घेऊया. आधी तर चटणीसाठी मी एक चार चमचे फुटाण्याची डाळ घेतली आहे मिक्सरमध्ये. त्यातच आपण कोथिंबीर, लसूण, पुदिन्याची पानं आणि हिरव्या मिरच्या, जिरं घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे चटणीचं साहित्य. त्यात आपण आता लिंबू पिळून घेऊया. अर्धा लिंबू टाकायचा आहे आपल्याला. थोडीसं आपल्याला म्हणजे चवीपुरतं थोडं मीठ घालायचं आहे. साखर घालायची एक चमचाभर. आता मी आधी थोडंसं मीठ घालून घेते. मीठ थोडं कमी वापरायचं आहे कारण आपण काळं मीठ पण त्यात घालणार आहोत, म्हणून थोडं मीठ कमी वापरूया. आता थोडीशी मी एक चमचाभर साखर घातली आहे आणि हे बघा थोडंसं आपल्याला काळं मीठ घालायचं आहे, जास्त नाही. एक दोन चिमटी मी काळं मीठ घातलंय आणि आता हे आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. आधी थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आणि मग मग त्यात आपण थोडंसं थंड पाणी घालून घेऊया आणि मिक्सरमधनं छान अशी चटणी बनवून घेऊया. आता पुन्हा हे मी मिक्सरमधनं छान बारीक करून घेते. आपली चटणी तयार आहे. आणि त्या मिश्रणामध्ये मी मिरची, लसूण, जिऱ्याची पेस्ट घातली, कोथिंबीर, मीठ आणि थोडंसं हिंग घातलं आणि असं फेटून घ्यायचं आहे. नेमकं मी ही प्रोसिजर करताना माझा व्हिडिओ बंद झाला होता, त्यामुळे खूप खूप सॉरी.
पण हे पीठ आपण असं छान फेटून घ्यायचं आहे. जेवढं आपण हे छान पीठ फेटून घेऊ तेवढी भजी फुगतात, सोड्याची आपल्याला गरज लागत नाही आणि वरतून कुरकुरीत आतून छान अशी सॉफ्ट होतात. मी मीठ घातलेलं, ते वाटून ठेवलेलं जाडसर मिरची आणि लसूण जिरं ते घातलेलं आणि कोथिंबीर आणि चिमटीभर हिंग एवढं मी त्यात घातलं होतं, पण व्हिडिओ बंद झाली अचानक, त्याच्यामुळे खूप सॉरी. तेल मी तापत ठेवत ठेवलेलं आहे. आता आपण थोडंसं पीठ घालून बघूया की तेल तापलं आहे का आपलं. जर आपली भजी अशी छान वर आली तर आपलं तेल छान तापलेलं आहे. तर आपली भजी वर आलेली आहे. आता आपण त्या काढून घेऊया आणि दुसरी भजी टाकून घेऊया. पीठ इतकं पातळ हवं आहे की छान अशी गोल भजी पडते. आपण जर घट्ट असं पीठ असेल आपलं भजीचं तर भजी अशी गोल पडणार नाही आणि याला अजिबात सोड्याची गरज लागत नाही. भजी खूप छान फुलतात आणि उडदाची डाळ घातल्यामुळे उडदाची डाळ आणि चण्याची डाळ घातल्यामुळे थोडीशी ही वरतून छान अशी कुरकुरीत होतात. तर आता आपण एक एक भजी टाकून घेऊया तेलामध्ये आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला ही छान तळून घ्यायची आहे, लो टू मीडियम फ्लेमवर. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आज पहिल्यांदाच माझ्याकडनं एक चूक झाली का माझा व्हिडिओ बंद पडला मध्येच, त्याच्यामुळे ही रेसिपी मी नक्कीच तुम्हाला पुन्हा मी ह्याची व्हिडिओ शेअर नक्की करीन आणि पुन्हा छान दाखवेल. आता आपण ही भजी तळलेली आहे, आता ही आपण काढून घेऊया. तर मी चाळणीवर काढून घेते आणि त्याच्या खाली मी अजून एक भांडं ठेवले, म्हणजे जे तेल असतं ते खाली भांड्यामध्ये पडतं. आपली भजी निथळून निघतात. आता मी दुसरा घाणा पण घालून घेते तेलामध्ये. एवढं पातळ पीठ असेल ना तर भजी छान गोल गोल पडतात. बघा किती छान फुलून वर येतात ही भजी. आणि मूग भजी सगळ्यांनाच आवडते आणि ही भजी लहान मुलं पण आवडीने खातात.
आणि बेसनाची भजी करण्याऐवजी जर अशी मुगाची भजी असेल तर मुलांना द्यायला काहीच हरकत नाही आणि आवडीने सुद्धा खातात ते. आपल्याला ही भजी मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायची आहे, नाहीतर ही आतून कच्ची राहतील आणि वरतून तळली जातील, त्याचा कलर बदलेल, पण आतमध्ये ही कच्चीच राहतील. त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही भजी छान तळून घ्यायची आहे. आता ही पण भजी आपली झाली आहे. आता आपण ही भजी काढून घेऊया चाळणीमध्ये. तुम्हाला माझी ही रेसिपी पण आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला ही भजी आवडली का. भजीबरोबर खायला आपल्याला छान अशी मिरची पण तळून घेते मी. आता आपली भजी झाली आहे. आता आपण प्लेटमध्ये भजी काढून घेऊया. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. आता आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.